चित्रपट सुरू होतो किंवा कुठलीही कलाकृती सुरू होताना सगळ्यात महत्त्वाचा माणूस असतो तो म्हणजे लेखक. अ, लेखकाशिवाय पुढे काही होऊ शकत नाही. So let's welcome Ajay Kamble.
ही अजयची पहिली फिल्म आहे, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. अ, चित्रपटाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर तृप्ती पाटील, आमचे मार्केटिंग कन्सल्टंट विक्रम. विक्रम अरे आत्ता होता,
विक्रम,
मार्केटिंग मार्केटिंग करायला गेलाय.
अ, मुरली सरांना आणायला गेला.
अच्छा, मुरली सरला आणायला गेला. आमच्या चित्रपट विक्रम विक्रम ये, तू नाव घेतलंय.
विक्रम ये पटकन.
अ, या चित्रपटाची गाणी खूप गा-, म्हणजे चिवताई गाणं आलं आणि त्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय.
आणि तू म्हटलंच गाणं तर किरण दादा आल्हाट आले त्यांचं.
आलेत का किरण दादा? या या या
या या या.
या.
किरण दादांना बक्षीस देऊन टाकूया. मी विनंती करतो मंजिरी ओक यांना की त्यांनी दादांना बक्षीस द्यावं.
ये.
किरण दादा या.
विक्रम आहे, किरण नाही.
अच्छा
विक्रम, विक्रम
विक्रम विक्रम
विक्रम, माफ करा, माफ करा.
Can
photo photo काढा. Thank you for coming.
Video काढायचा का फोटो काढायचा?
काढा व्हिडिओ.
हे घे. अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
सोडू सोडू.
Thank you, बसा.
Thank you Sonali, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. बसा बसा.
अनिल दादा मागे आहे.
चिवताई बरोबर.
तर चिवताईने अक्षरशः धुमाकूळ घातला आणि अजून दोन तीन गाणी येणं बाकी आहे आणि आम्हाला खात्री आहे की ती गाणी तुम्हाला चिवताईपेक्षा जास्त आवडणार आहेत. पण हे मॅजिक ज्यांनी घडवून आणलंय ते आमचे, अ, आमचा लिरिसिस्ट मंदार सोळकर आणि आमचा म्युझिक डिरेक्टर वरुण लिखते. अ, चिवताई ज्यांनी गायलं ते प्रवीणजी पण इकडे आहेत. प्रवीणजी. आणि चिवताई ज्यांनी कोरिओग्राफ केलं, ज्याच्यावर अमृता आणि गश्मीरनी ताल धरला, ते मेहुल सर पण इकडे आहेत. मेहुल सरांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
सर प्लीज
चिवताईचे choreograph.
Mehul sir is also a very well known director and a writer. त्यांची नॉवेल जी आहे ती बेस्ट सेलरमध्ये आहे आणि त्यांनी कोरिओग्राफी सोडून खूप वर्ष झाली, ते आता रायटर डिरेक्टर आहेत, पण त्यांनी संजयच्या आणि आमच्या प्रेमासाठी हे गाणं कोरिओग्राफ केलं. सो
आमचा पोस्ट प्रोडक्शन सगळं बघणारा आमचा, आमचा खंबीर शिलेदार प्रतीक.
माझ्या डिरेक्शन टीममधून निखिल आणि आमच्या प्रोडक्शन टीममधून अजिंक्य भोसले.
खुशी नाही आता.
इकडे या, इकडे या.
आमचं अजून एक गाणं आहे, जे गाणं खरं तर रिलीज नंतर तुमच्या भेटीला येईल, पण सध्या ऑडिओ ज्यूकबॉक्स पॅनोरमावर ऑलरेडी अवेलेबल आहे आणि सगळ्या म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल आहे. नॉटी नॉटी नावाचं एक गाणं आहे, आता नावाचं एक गाणं आहे. ही गाणी म्युझिक ऑडिओ लेवलला पण खूप वर्क होत आहेत आणि पॅनोरमाच्या पद्धतीने आमच्याबरोबर पाठीशी उभं राहिलं त्याबद्दल पॅनोरमाचे खूप खूप आभार. तर हे नॉटी नॉटी गाणं ज्यांनी कोरिओग्राफ केलंय तो राहुल ठोंबरे इकडे. राहुल, आणि गाणं तुम्हाला थोडं थांबायला लागेल नॉटी नॉटी बघायला, कारण त्याची एक वेगळी गंमत आहे, त्याची एक वेगळी बहार आहे ती.
पण ती जी गायली आहे ती आहे अं, मुग्धा, प्लीज.
नाही, वरुण, म्युझिक टीम पैकी कोणी राहिलं?
चेतना.
आ आता आमच्या चित्रपटात अजून एक गाणं आहे आता नावाचं, ज्याचा तुम्हाला वापर या ट्रेलरमध्ये त्याचा एक रेलिव्हन्स कळेल. फार मी बोलू शकणार नाही, गाणं येईलच आता काय पुढच्या खरं तुमच्या भेटीला.
चार चार पाच दिवसात गाणं येईलच.
तर ते गाणं वरुणचं म्हणणं असं होतं की ते गाणं रेग्युलर सिंगर्स नको होते त्याला, त्याला परफॉर्मर्स हवे होते ज्यांना सिंगिंग येतं, म्हणजे ज्यांना गाणं गाण्याचा कान आहेच पण ते परफॉर्म करू शकतील गाणं, अशी लोकं हवी होती. आणि त्यासाठी आम्हाला दोन उत्तम माणसं मिळाली. त्याचं मेल व्हर्जन गायलं Prasad Oak यांनी आणि त्याचं फिमेल व्हर्जन गायलंय कधी गोड कधी तिखट Chetana Bhat. Chetana, thank you so much. संगीत या क्षेत्राशी काहीही संबंध नसताना, कोणी लिरिसिस्ट वगैरे तुझ्या ओळखीचं नसताना, गॉड ब्लेस you. पण फार फार इंटरेस्टिंग आहे गाणं, ऐकल्यावर तुम्हाला कळेल की चेतनाकडनं हे का गाणं. आणि मला असं वाटतं की या चॉईससाठी एकदा वरुण आणि मंदारचं कौतुक व्हायला पाहिजे आणि आमच्या दिग्दर्शकांचं कौतुक व्हायला पाहिजे, because it was a very interesting choice. तुम्हाला गाणं ऐकल्यावर कळेल की गाणं या दोघांनी का गायलंय.
नाव आता कास्ट आणि पॅनोरमा.
नाही, आणि पॅनोरमा आले मुरली.